मला सांगा, परमार्थाला खरी गरज कोणाची आहे? ठोकळ्याची. ही ठोकळं महाग आणि फटक्या नोटा पुढं. आणि भजनामध्ये गेलं कुठं बी जाऊ द्या, असली खोंड आमच्या वाटीला, सगळ्या जळलेल्या मुठरी कुठवर रिवायडिंग करून वापरतात. कुणाची मोटर जळली या, कुणाचा फ्यूज उडला या, कुणाची वायर तुटली या, कुणाची भरायला येणार या. हा, ही नशिबाला आमच्या. आणि जेव्हा ताकद होती तरणे बांड होती तेव्हा पुढारे सगळे हिंडले. येणार कोण? तुझ्या बापाशिवाय आहेच कोण? हाडकं फोडली पुढाऱ्या संग मऊ खायला वारकऱ्यासोबत. बघा एखादा म्हातारा असले उद्या सप्त्याच्या पंक्तीत पोरासनी म्हणणार, रे पोरा हो, मला जरा चावायचं जमत नाही, मला जरा मऊ मऊ बघून वाडा. त्याला बांधा माग म्हशीच्या गोट्यात, माग बसून गरम गरम बंद पाव खाईल. एखादं पोरग कीर्तनाला चाललं, म्हातारा म्हणते, पोरा हो, तुम्ही कुठं कीर्तनाला फिरतनाला चालला असला तर मला तेवढा टीव्ही चालू करून द्या. आता ह्याला काय टीव्ही चालू करून गेम खेळायचं? ए नमुन्या, टीव्ही चालू करून आणि त्यातनं जर जाहिरात लागली का म्हणला, ही कुंची र ही कुंची, ही तुझी मागची. गौऱ्या मसनात गेल्या, देवाचं नाम मुखामध्ये येईना, देवाचं नाम मुखामध्ये येणार. एवढा सुंदर देह आणि शरीर तुम्हाला आणि मला देवाने त्याच्याकरता दिले.